मित्रांनो, डेली GK dose या आपल्या यूट्यूब चॅनलच्या लेक्चरमध्ये मी अनिल फुले तुमचं स्वागत करतो. तर बघत आहोत आपण महाराष्ट्राचा भूगोल आणि त्यामधील डोंगरी किल्ल्यांची नावे. रायगडमध्ये आहे रायगड महाड तालुक्यात, कर्नाळा पनवेलमध्ये, शिवथरगड, सुधागड, लिंगाणा महाड, कोटलीगोळ, ढोक, मानगड, चंद्रगड, सोनगड, अवचितगड, सागरगड, तळे, घोसाले, रतनगड, पेण. रत्नागिरीमध्ये जयगड, फतेहगड, पूर्णगड, मंडणगड, महिपतगड, सुमारगड, रासलगड, भैरवगड, प्रचितगड, प्रासगड, कनकदुर्ग, वासोटा. कोल्हापूरमध्ये पन्हाळा, विशालगड, भुदरगड, गगनगड. सिंधुदुर्गमध्ये यशवंतगड, देवगड, पद्मगड, रामगड, रांगणा, मनोहरगड, पारगड, भगवनगड, भरतगड, सर्जकोंडा कोट. साताऱ्यामध्ये आहे प्रतापगड, मकरंदगड, सज्जनगड, वासोटा, अजिंक्यतारा, वर्धनगड, सदाशिवगड, मच्छिंद्रगड, पांडवगड, कमलगड, केंजळगड, वैराटगड. नाशिकमध्ये ब्रह्मगिरी, साल्हेर, उल्लेर, मुल्हेर, अंकाई टंकाई, अलंग मुलंग, घोडप, तुंगी मंगी तुंगी, मदनगड, विदगड, चांदगड, शेवलिया, जैतिया, गाळणा. अकोल्यामध्ये आहे नरनाळा. औरंगाबादमध्ये आहे दौलताबाद, धुळे, भामेर, लळिंग. लातूरमध्ये आहे उदगीर, औसा. पुणेमध्ये आहे सिंहगड, पुरंदर, शिवनेरी, तोरणा, राजगड, लोहगड, राजमाची, मुरुडेश्वर, विसापूर, वज्रगड. नागपूरमध्ये आहे सीताबर्डी. अहमदनगरमध्ये हरिश्चंद्रगड, रतनगड. नांदेडमध्ये आहे कंधार. उस्मानाबादमध्ये आहे नळदुर्ग, परांडा. बीडमध्ये आहे धारूर.